सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने एकही जागा लढवली नव्हती. महाराष्ट्रात आठवलेंनी दोन जागेसाठी दावा केला होता, परंतु एनडीएच्या जागा वाटपाबाबत रामदास आठवलेच्या पक्षाला एकही जागा देण्यात आली नाही. दरम्यान लोकसभेची एकही जागा न लढवता रामदास आठवलेंना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. रामदास आठवले हे राज्यसभेचे खासदार आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर एनडीएला स्पष्ट बहुमत असल्याचं सिद्ध झालं. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या पंतप्रधानपदाचा राजीनामा दिल्याने मंत्रिमंडळ बरखास्त झालं. आता नरेंद्र मोदी आज पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानांची शपथ घेतली आहे. त्याचबरोबर रामदास आठवले यांनी सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा शपथ घेताच आज भाळवणी येथे Republican Party of India Athawale गट पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमारजी भोसले तसेच तालुका कार्याध्यक्ष सचिन भोसले यांच्या अध्यक्षतेखाली फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. तसेच पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार भोसले यांनी यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचा इतिहासच मांडला. ते म्हणाले, दलित पॅन्थरमुळे आठवलेची चर्चा संपूर्ण राज्यात झाली. सांगलीसारख्या छोट्याशा धालेवाडीत आठवले यांचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षण तासगावात तर माध्यमिक शिक्षण सांगलीत झाले होते. त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांनी मुंबई गाठत सिद्धार्थ कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. याचवेळी त्यांनी दलित पॅन्थरमध्ये राजा ढाले आणि नामदेव ढसाळ यांच्यासोबत काम केले. याच काळात ते राज्यातील घराघरात पोहोचले. ज्या ठिकाणी दलितांवर अन्याय होत होता त्या ठिकाणी आठवले आपल्या कार्यकर्त्यासह पोहोचत होते. दलित पॅन्थरची पॅन्थरची त्यावेळी एक वेगळीच ताकद आणि दहशत होती. त्यामध्ये आठवलेची भूमिका ही फार महत्त्वाची होती. आठवलेंचा एक वेगळाच दरारा त्यावेळी पाहायला मिळाला. त्यातच आता सलग तीन वेळा केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याने कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवर आज भाळवणी येथे कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. यावेळी फटाक्याची आतिषबाजी व मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आर पी I पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमारजी भोसले, तालुका कार्याध्यक्ष सचिन भोसले, भाळवणी रिपाई शाखा अध्यक्ष अरुण गायकवाड, दत्ता गायकवाड, दादा गायकवाड, तजील भोसले, बी एम भोसले, दे देवा गायकवाड, त्याचबरोबर दत्ता भोसले, लक्ष्मण गायकवाड, सुखदेव गायकवाड, नाथा भोसले, विष्णू गायकवाड, राजू भोसले, अण्णा गायकवाड, संजू गायकवाड, सागर गायकवाड, निळू गायकवाड, त्याचबरोबर रामा गायकवाड, अर्जुन माने, प्रदीप भोसले, लखन कांबळे, प्रेम उबाळे, निखिल भोसले, नामदेव गायकवाड, समाधान गायकवाड आणि आकाश लांडगे, सिद्धूल गायकवाड सोबत बबलू गायकवाड आणि पप्पू गायकवाड उपस्थित होते.